द्यानेमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या खऱ्या इतिहासाचा जागर, प्रखर हिंदुत्ववादी आशुतोष झा यांचे जाहीर व्याख्यान. आजच्या विशेष बातमीत आपण घेऊन आलो आहोत एक अत्यंत प्रेरणादायी आणि इतिहासाच्या वास्तवतेवर प्रकाश टाकणारा सोहळा. द्याने येथे नुकताच पार पडलेला छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळा. या कार्यक्रमात प्रमुख आकर्षण ठरले बिहार येथून आलेले प्रखर हिंदुत्ववादी आणि शिवशंभू विचारसरणीचे व्याख्याते आशुतोषजी झा. आपल्या ओजस्वी भाषणात त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास फक्त पुस्तके आणि अपूर्ण न ठेवता त्यांचा खराखुरा पराक्रम आणि हिंदवी स्वराज्याचे योगदान नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले सुनील कापडणीस यांनी, ज्यांनी महाराजांच्या जीवनातील अनेक विस्मरणात गेलेल्या घटनांचा उल्लेख करत उपस्थितांची मनं जिंकली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते धर्मजागरण समितीचे प्रदीपजी बच्छाव. त्यांनीही आपल्या भाषणातून छत्रपती संभाजी महाराजांवरील खोटे आरोप, अपप्रचार आणि चुकीचे इतिहास लेखन कसे थांबवायला हवे यावर जोर दिला. एकूणच हा सोहळा म्हणजे इतिहासाच्या खऱ्या अधिष्ठानाचा जागर होता. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याची आणि त्यागाची प्रेरणा नव्या पिढीला देणारा एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरला. प्रखर न्यूजसाठी ध्यान्याहून सतीश कापडणीस.
आणि या राष्ट्राचे तुकडे करत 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 मुसलमानांनी तुमच्यासाठी एवढासा छोटासा स्वराज्य ठेवलाय आणि त्यालाही जर तुम्ही त्यागपत्र देत असाल तर मी कोणासाठी लढलो? माझा युद्ध कोणासाठी होतं? स्वतःच्या आईला ज्या राजाने कधीच पाहिलं नाही, मातृप्रेमसाठी तो पोरगा ज्यावेळेस नेहमीच आपल्या आईला शोधत होता, हा विरह त्याच्या वाट्याला काय यावा मग? ज्या मुलानं स्वतःच्या बापाची बोट धरून कधी नीट चार पावलं चालली नव्हती, त्याला बापाचा विरह का सहन करावा लागला? ज्या आजीला पाहून स्वराज्य घडवावं हे सगळी स्वप्न त्याच्या हृदयात जिवंत झाली, त्या आजीच्या छायेतले दुखतरे हिंदुस्तान निलामे दो दिनारे. मातांनो, त्यांचा अर्थ माहितीये का? दुखतरे हिंदुस्तान, हिंदुस्थानातल्या स्त्रियांना दिवस रात्र इथं विकलं जात, दिवस रात्र विकलं जात. छत्रपती शिवाजी महाराज हे पहिले राजे होते ज्यांनी आरमाराच्या दृष्टिकोनातून उभं केलं आणि अफगाणिस्तानच्या बाजारामध्ये स्त्रियांचा लिलाव थांबवला. जगाला संदेश दिला, जरी शत्रू कांता प्रसंगी दिसेल, तिला साडी चोळी निशी पाठवील, तया पाप न स्वप्ने स्पर्शे मनाला, मराठा म्हणावे अशा वाघराला. तो मराठा.
शत्रूची पोरगी जरी असली, मुलगी असली, बायको असली तरी ती कोण आमच्यासाठी? माता म्हणून आहे. पण सगळ्यात मोठं या देशाचं दुर्दैव होतं, आम्हाला माता कुणाला म्हणावं तेच समजलं नाही. मी वारंवार एक गोष्ट सांगत राहतो, आता युद्धाचं वातावरण आहे. या युद्धाच्या वातावरणामध्ये.